भविष्यात तुम्हाला मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली तर कसं वाटेल?
काय
भविष्यात मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली तर
ते आहे ते घालवता काय तुम्ही?
म्हणजे विचारण्यासाठी संधी मागितली का?
मी
नाही, तुम्हाला मिळायला पाहिजे संधी.
असं राहतंय.
मी तुम्हाला आता सांगितलं, आपण कुठल्याही पदाचं अपेक्षा न ठेवता निष्काम भावनेतून आपण आपलं काम करत राहायचं.
तुम्ही आता म्हटले सा- सर्वसामान्य शिवसैनिक मोठ्या पदाला जाऊ शकतो, तुम्ही पण आहे.
झाले ना. आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब एक सामान्य शिवसैनिक शाखा प्रमुख, जिल्हा प्रमुख, विरोधी पक्ष नेता आणि आज मुख्यमंत्री, हा प्रवास आहे ना, आपल्या समोरचा प्रवास आहे.
होत आहेत, दाखवले जात आहेत काय?
आता तुम्ही मला एक गोष्ट सांगा, आता इथं रक्तदान शिबिर आहे, आपण सर्वजण, तुम्ही घ्या मी घ्या, आपण सगळेजण इकडे आहोत. आता याच्यामध्ये कोण व्यक्ती काय आहे हे आपण तपासून इकडं जमलेलो आहोत का? असे त्यांच्या त्यांच्या हजार फोटो देता येतील. आणि हा केविलवाणा प्रकार आहे. म्हणजे जे चांगलं कार्य आज इकडे सोपी गोष्ट आहे का? हजारच्या पुढे रक्तदान होणं ही सोपी गोष्ट आहे? हे मुख्यमंत्री महोदयांच्या विषयी असलेलं सामान्य नागरिकांचं प्रेम, इथल्या शिवसेनेनं केलेलं काम, त्याच्यामुळे एवढं रक्तदान होत आहे, त्यांना हे बघवत नाही. आणि म्हणून कुठंतरी दररोज वेगवेगळं जनतेची दिशाभूल कसं करता येईल, एवढे चांगले निर्णय सरकारने केलेले आहेत, त्याच्यापासून जनतेची दिशाभूल करायची. परंतु आता जनता याला बळी पडत नाही, जनता सुज्ञ आहे.
दादा, याच्यामध्ये अनेक चर्चा सुरू आहेत, पण महायुतीच्या बाबतीत जागा वाटपाबद्दल किंवा याच्याबद्दल काही चर्चा होताना दिसत नाहीये आणि आता घोडा मैदान किंवा निवडणुकीचं रणमैदान जवळच येऊन बसलेलं आहे, तर त्याबद्दल काय तुम्ही सांगाल? जागा वाटपाचा निर्णय केव्हा होईल आणि तो कसा असू शकतो, असा एक अंदाज आहे तुमचा?
जागा वाटपचा निर्णय वरिष्ठ नेते बसतील, पाच मिनिटात निर्णय होईल.
कसा होईल?
कारण महायुतीमध्ये कुठलेही मतभेद नाहीत. दोन पाऊल पुढे दोन पाऊल पाठीमागे वरिष्ठ नेते निर्णय करतील. शिवसैनिक म्हणून आमची जबाबदारी आहे त्याने केलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणं, त्याप्रमाणे पुढे मार्गक्रमण करणं.
नाही, आता असं आहे, ते आता असं आहे की.
जागा वाटपाचा आणि त्यामध्येच भास्कर जाधव यांनी उद्धव ठाकरेंना,
त्यांच्यात आता आणखी तुम्हाला जसे जसे निवडणुकीचे दिवस जवळ येतील त्याच्यामध्ये आणखी फाटाफूट झालेली तुम्हाला दिसेल.
बारामतीमध्ये.
त्याच्यातले अनेक लोक महायुतीकडे पळतील.
परंतु काँग्रेसचा वा काँग्रेसला आपला वापर होऊ द्यायचा नाही असंच भास्कर जाधव यांनी उद्धव ठाकरेंना सूचित केलेलं आहे.
ते त्यांचे अंतर्गत विषय आहेत.
अ, दादा, बारामतीमध्ये
आणि मी तुम्हाला सांगितलं की हे तर फार छोटे इश्यू आहेत. जसे जसे निवडणुका जवळ येतील त्यांच्यामध्ये आणखी अनेक मोठे इश्यू होतील. अर्थात ते त्यांचं त्यांना लकलाभ हो, आम्हाला त्याच्याशी काही कर्तव्य नाही.
दादा, एक
झालेलं आहे, याच्यामुळे राज्यसभेची जी गणित आहे ती बिघडलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा भाजपला पण काही फटका बसू शकतो का? नेमकं काय आपल्याला वाटतं काय?
महायुतीमध्ये बिलकुल कोणाला फटका बसणार नाही. आम्ही सर्वजण एकमताने काम करतो. एखाद्या विषयावर पुढे पाठीमागे होण्याचा विषय असेल, चर्चा केली जाते, निर्णय होतो, निर्णयाची अंमलबजावणी होते.
दादा, महाविकास
बारामतीमध्ये पंचेचाळीस जागा आणि उद्धव ठाकरे, शरद पवार आणि इतरांना नऊ जागा अ, चा निकाल समोर येतो, काय सांग?
तो सर्वे पण चुकीचा आहे. एकोणचाळीस नाही तर आम्हाला त्या ठिकाणी अठ्ठेचाळीसची अपेक्षा आहे.
संजय राऊतांकडून.
दादासाहेब, धुळे लोकसभेच्या जागेसाठी ठराव पारित झालेला आहे, तर येणाऱ्या अधिवेशनामध्ये अशी आपल्याकडे काही चर्चा सुरू असल्याची माहिती समोर येते, तर काय सांगाल?
त्या राज्याला मी हार्दिक शुभेच्छा देतो, त्याने चांगलं कार्य संपन्न केलेलं आहे. परंतु Maharashtra पातळीवरचा जो काही विषय असेल तर तो माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्या पातळीवर ते निर्णय करतील.
धुळ्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी काही दिवसांपूर्वी.
टाइम्स नाव.
Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री, सर्वसामान्यांचा नेता, Maharashtra ला एक क्रमांकाचं राज्य बनवण्याच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करणारे, समाजाच्या सर्व घटकांना सोबत घेऊन मार्गक्रमण करणारे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा उद्या वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर आज धुळे जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून जिल्हा प्रमुख माननीय सतीश तात्या महाले आणि त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी यांच्या विद्यमाने आज महारक्तदान शिबिर आपल्या धुळ्यामध्ये संपन्न होत आहे. साधारणतः आत्ताच्या घडीलाच सहाशेपेक्षा जास्ती रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान संपन्न केलेलं आहे. हा आकडा हजार पंधराशेच्या पुढे त्या ठिकाणी जाणार आहे आणि म्हणून मला वाटतं की एक स्तुत्य उपक्रम, समाज उपयोगी उपक्रम, आपल्याला सर्वांना माहिती आहे रक्तदान म्हणजे एका प्रकारचं जीवनदान आहे आणि हा पुण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सतीश तात्या महाले धुळे जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून संपन्न झाला होतो आहे. त्याला मी हार्दिक शुभेच्छा देण्याच्यासाठी या ठिकाणी आलो. सर्व रक्तदात्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मला वाटतं की जो उदंड प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे, निश्चितपणे मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं कार्य आणि धुळे जिल्हा शिवसेनेने केलेलं कार्य याच्या ह्या प्रतिक्रिया आहेत असं म्हटलं तर काय वावगं ठरणार.
होईल असं सांगितलं होतं आणि काँग्रेसचे अ, बाबा सिद्दीकी यांचा देखील आता काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेली आहे, त्यांनी काय सांगाल?
बाबा
असे अनेक नेते शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी पार्टी याच्यामध्ये प्रवेश करताना येणाऱ्या काळात आपल्याला दिसून येतील.
अ, दादा, टाइम्स नाव.